सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मालकाची 10 लाखांची रोकड व मोटरसायकल चोरून फरार झालेल्या राजस्थान येथील आरोपीसह साथीदाराला चांदवड येथून गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने ताब्यात घेतलंय. आज दिनांक 1 जुलै रोजी दुपारी 4:30 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी विनोद अशोक कंदोई यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करणारा जगतपाल बुधराम सिंग व त्याचा साथीदार सुशील शीशपाल राव यांनी संगनमत करून फिर्यादी यांची मोटरसायकल व 10 लाखांची रोकड चोरी करून नेली होती. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने सविस्तर माहिती घेऊन आरोपींचा राजस्थान, हरियाणा, पंजाब सीमेवर जाऊन शोध घेतला, परंतु ते मिळून आले नाही. गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस हवालदार महेश साळुंखे व राहुल पालखेडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दोघे आरोपी मोटरसायकलवर चांदवड मार्गे मंगरुळ फाट्याने येणार आहे. त्यानुसार सदर ठिकाणी सापळा रचून दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या ताब्यातून चोरी गेलेली 10 लाखांची रोकड व मोटरसायकल असा एकूण 10,60,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पुढील तपासासाठी त्यांना उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंके, रोहिदास लिलके, कैलास चव्हाण, रमेश कोळी, उत्तम पवार, धनंजय शिंदे, राहुल पालखेडे, नितीन जगताप, राम बर्डे, आप्पा पानवळ, मुक्तार शेख, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, किरण शिरसाट, सुखराम पवार अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.